नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इंग्लिश रीडिंग या उपक्रमामध्ये. Created by ANIL PAWAR, 9822738157. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. आजच्या या नवव्या दिवसात मी आपलं स्वागत करतो. चला तर मग बघूया वॉवेल विथ डिफरंट साऊंड. त्यामध्ये ए चा जो प्रोनाऊन्सिएशन आहे फोनिक्स, तो अ केव्हा होतो हे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग बघूया पहिला शब्द ALL. बघा, जेव्हा एखादा एल हा लेटर रिपीट होतो तेव्हा ए चा साऊंड अ असा करतात. बघा, ALL, ए चा फोनिक्स अ, एल ल आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल ऑल. नेक्स्ट वर्ड बघा, BALL. B phonics ब, ए चा अ आणि एल एल ल, ब अ ल आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल ball. Next word CALL. या ठिकाणी सी चा फोनिक्स क, ए चा फोनिक्स अ, एल चा फोनिक्स ल, क अ ल आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल बघा कॉल. TALL. T चा फोनिक्स ट, ए चा फोनिक्स अ, एल चा फोनिक्स ल आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा tall. Next word FALL. F चा फोनिक्स फ, ए चा फोनिक्स अ, एल चा फोनिक्स ल आणि सांगा याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन काय होईल? Right, fall. Next word आहे GALL. जी चा फोनिक्स ग, ए चा फोनिक्स अ, एल चा फोनिक्स ल आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा राईट, गॉल.
Next word P A double L आणि याचं फोनिक्स पीचा प, एचा अ, एलचा ल आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा right, Paul. Next word M चा MALL आणि एम चा फोनिक्स म, ए चा फोनिक्स अ, एल चा फोनिक्स ल, म अ ल आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल मॉल. हे बघा, एचा उच्चार अ होणारे हे शब्द होते. चला तर मग बघूया पुढील स्लाइड. टू वॉवेल टुगेदर मध्ये आज या ठिकाणी डबल ई जेव्हा येतं शब्दामध्ये तेव्हा हे दोन स्वरापैकी एका स्वराचा स्वर एका स्वराचा हा स्वर उच्चार घेतात आणि एक स्वर हा सायलेंट होतो. बघा, DEE यामध्ये याचा फोनिक्स आहे ब ई, तर दुसरा ई सायलेंट, मग याचा प्रोनाऊन्सिएशन होईल B. Next word FEEL आणि याचा फोनिक्स आहे फ ई ल आणि सांगा याचं प्रोनाऊन्सिएशन काय होईल मग? Right, feel. Next word FEET आणि याचं फोनिक्स आहेत याचे एफ चा फ, डबल ई चा ई, टी चा ट आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा right, feet. Next HEEL आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल ह, सॉरी फीट, याचा फोनिक्स होईल ह ई ल आणि सांगा याचं प्रोनाऊन्सिएशन काय होईल मग? Right, heel. बघा, या डबल ई चे आणखी काही शब्द SEED आणि याचं करेक्ट फोनिक्स आहे एस चा स, डबल ई ई आणि डी ड, याचं प्रोनाऊन्सिएशन होईल राईट, सीड. नेक्स्ट वर्ड आहे SEEN. सांगा बरं याचं फोनिक्स काय आहे? राईट, स ई न आणि याचे प्रोनाऊन्सिएशन होईल scene. Next word ट टी डबल ई एन आणि याचं फोनिक्स आहे टीचा ट, डबल ई ई, एन न. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल teen. Next word M double E T. याचं फोनिक्स आहे यम म, डबल ई ई आणि टी ट आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल meet. Next word P double E L. याचे फोनिक्स आहेत पी प, डबल ई ई, एल ल आणि सांगा बरं मग याचं प्रोनाऊन्सिएशन काय होईल? राईट, पील. विद्यार्थी मित्रांनो, चला reading with phonics of two vowels याचे काही शब्द आणि त्याचा सराव आपण या ठिकाणी करणार आहोत. रीडिंग करा. फ अ ल फॉल, ब अ ल बॉल, म अ ल मॉल. हे सांगा बरं. राईट, व अ ल वॉल. हे सांगा. क अ ल कॉल. हे सांगा. ह अ ल हॉल. हे सांगा. राईट, फ ई ल फील. हे सांगा. म ई ट मीट. सांगा. व ई क वीक. हे बघा. स्ट अ ल स्टॉल, स ई ड सीड, स्ट अ ल स्टॉल, फ ई ट फीट. हे सांगा काय होईल? ह ई ल हिल. पुढील वर शब्द स ई न सीन. राईट. चला तर आता अशा प्रकारचे शब्द शोधून वाचा व वहीत लिहा. आता अशा प्रकारचे शब्द वाक्यामध्ये कसे येईल ते आपण बघणार आहोत. Reading with phonics two vowel together. अ म अ ल मॉल, A M A L mall, W I T with, st A L stall. A mall with stall. Next sentence. A mall with stall N E R near W A L wall. Next sentence. A mall with stall near wall of H A L hall. A mall with stall near wall of hall. अशी काही वाक्ये शोधून आपल्या वहीत लिहा. सरावाने आपल्या वाचनाची गती वाढेल. धन्यवाद.